फारच छान. तेव्हा आज आपला तिसरा सेशन आहे. आज आपण सुरुवातीपासून आणि काही नवीन गोष्टी असं सगळं मिळून एक सुंदर असं मेडिटेशन करूया स्वतःच्या शांती समृद्धीसाठी, इतरांच्या शांती समृद्धीसाठी. अशी एक मानसिकता स्वतःमध्ये आपण निर्माण करत आहोत आणि हीच मानसिकता आपल्याला जोपासायची आहे. व्यवहार करताना व्यवहारिक राहावं आणि ध्यान करताना नेहमी सकारात्मक राहावं. ठीक आहे. अर्थ असा कुठेही नाही की आपण व्यवहारिक राहू नये. व्यवहारामध्ये सगळ्या प्रकारची लोक आपल्याला भेटत असतात, चांगली वाईट. त्यामुळे व्यवहार करताना आपल्याला व्यवहारिक राहायला हवं. ठीक आहे. कधी कधी लोक सुद्धा त्यांच्या मनामध्ये सुद्धा रागाचे द्वेषाचे भाव असतात. आपल्याला सर्व समजून जिकडे मार्गदर्शन करायला पाहिजे तिकडे मार्गदर्शन करायला पाहिजे, जिकडे ओरडायला पाहिजे तिकडे ओरडायला पाहिजे. सर्व समजून आपल्याला व्यवहाराला वागायला हवं. ठीक आहे. व्यवहारता कुठेही आपण चुकीची असं कधीच म्हणणार नाही. हीलिंग करत असताना आपल्याला आवश्यक हे आहे सद्भावना. भावना चांगली असावी. लक्षात घ्या, आई एखादी बाळाला रागवते, आपल्या मनामध्ये प्रेमच आहे, तिच्या तोंडातून ती त्याला शिव्या घालत असेल, ओरडत असेल, पण मनामध्ये तिच्या प्रेमच आहे. त्यामुळे भावना काय आहे या गोष्टीला फार महत्त्व आहे. चांगल्या भावनेनी व्यवहारिता आपल्याला जपत सर्व कार्य करायची आहेत. ठीक आहे. सो आपण आता एका लॉंग मेडिटेशन करूया. अर्धा तास आपण एक मेडिटेशन करूया. स्वतःचा विचार करू, इतरांचा विचार करू, प्रॉपर हीलिंग करू. ठीक आहे.